हनुमंताला बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर बाबाच्या आदेशाप्रमाणे आज हळदगाव परिसरामध्ये कोजागिरी कार्यक्रम पार पडत आहे. त्यामध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रकारे आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित, यांना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रकारे आपल्या सर्वांची आई वाराणसी आई त्या सुद्धा आजच्या बैठकीमध्ये उपस्थित, यांना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रकारे आजच्या बैठकीला लाभलेले अध्यक्ष परसोडी परिसरातील ज्येष्ठ सेवक आदरणीय थोटे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रकारे बैठकीत लाभलेले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक खापरी या परिसरातील मार्गदर्शक आदरणीय गुणवंताजी भोयर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रकारे उमरेड शाखेचे संचालक चांपा परिसरातील आदरणीय बबनजी अंबाडारे यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रकारे मंचवर उपस्थित राजूभाऊ हटवार, शंकरजी हटवार तसेच पाचगाव परिसरातील मार्गदर्शक आदरणीय वंजारी भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रकारे आदरणीय नेवारेजी राऊत साहेब, आदरणीय कामटेजी, आदरणीय दुधंकरजी तसेच छापेकर साहेब, आदरणीय मंच सती बावणे साहेब, त्याचप्रकारे आजच्या बैठकीत संचालन करते आदरणीय सोनवानीजी तसेच सर्व सेवक सेविका बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. बघा, परमेश्वरी कृपा जागृत आहे म्हणून आपण या ठिकाणी जागृत आहोत. कारण की आज कोजागिरी अठ्ठावीस तारखेला संपन्न झाली तरी सुद्धा या ठिकाणी अमृत मिळणं चालू आहे. कारण की या माईकद्वारे जे अमृत मिळत आहे हा आपल्या जीवनामध्ये आपलं लाईफ बनवू शकते, आपलं जीवन बनवू शकते. फक्त विचार आहे जागृती, स्वतःला जागृत होणे जरुरी आहे. कारण की उदासाला गेलो मी, त्या ठिकाणी हवन मिळाला मला. हवन म्हणजे एक सेवकांनी सांगितलं आज म्हणजे मासिक हवन आहे. मनामध्ये विचार आला, म्हणलं हळदगावले कोजागिरी लवकर जायचं आहे, तरी पण तिथंच थांबलो. सहा सात वाजले इथं मला. का बरं थांबलो? कारण की मी एक अनुभव ऐकला होता. आता त्या आठ दिवसाच्या आतमध्ये अनुभव ऐकला आदरणीय भोयर परिसरामध्ये. एक अनेकवाला गडी आपले जनावर घेऊन शेतामध्ये गेला शेतामध्ये गेला. त्या गावामध्ये हवन हवन कार्य सुरू आहे, पोंगे लावलेले आहे. त्या पोंग्याच्या माध्यमातून अनुभव त्या ठिकाणी असा घडला. हवन सुरू असताना प्रत्येक सेवक बाबा हनुमानजी स्वाहा, बाबा हनुमानजी स्वाहा अशा प्रकारे एकशे आठ वेळा म्हणतो. माईकद्वारे ते ध्वनी चालू आहे. तो अनेक वाला गडी जंगलामध्ये गेला आपले जनावर घेऊन.
त्या ठिकाणी त्याला अशी एक दुष्ट शक्ती मिळाली, त्याला रोखलं आणि तो लढाई करत आहे, परंतु त्याच्या मनामध्ये कोणती ध्वनी गुंजत आहे? जे माईकद्वारे येऊन राहिली बाबा हनुमानजी स्वाहा, तर तो ते बाबा हनुमानजी स्वाहा मुखातून काढून राहिला अनेक वाला घडी. असं करता करता त्याची त्या ठिकाणी लढाई झाली. लढाई अशी झाली, त्याचे कपडे पूर्ण भरून गेले सर्व तो, पण त्याच्या मुखातून एकच ध्वनी निघत आहे, बाबा हनुमानजी स्वाहा. का बरं? कारण की माईकवर ते ध्वनी त्याच्या कानावर जात होती, तो ते ध्वनी त्या आपल्या मुखातून काढत होता. सायंकाळी तो आपल्या घरी आला, त्याचे कपडे पूर्ण खराब. अशा वेळेस त्याची पत्नी विचारते, काहून कोणती कुस्ती खेळायला गेले तुम्ही, पूर्ण कपडे तुमचे खराब आहे. म्हणजे महत्व बघा किती हवनाला. तर तो म्हणते, ते सर्व जाऊ दे, तू आता आज आपली साफसफाई कर, उद्या आपल्याला या मार्गामध्ये प्रवेश करायचा आहे. का बरं म्हटलं असं त्यांनी? कारण की बाबाचा अनुभव आहे बाबाच्या काळातला, गंगाधरजी रंबाड बाबाचे पहिले सेवक, त्यांच्या शरीरामध्ये सुद्धा एक अशी शक्ती होती की ते कोणाला सावरत नव्हती. परंतु परमेश्वराची कृपा अशी झाली, बाबांनी त्याला तत्व शब्द नियमावर मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनातून त्या त्यांच्या शरीरातला सैतान गायब झाला. तर हा प्रणाम आणि जयघोष जो आपण या माईकवर म्हणतो त्या त्याला एवढं महत्व आहे. म्हणून त्या ठिकाणी मी थांबलो. तर याची गरज प्रत्येकाला आहे की मी या ठिकाणी आहो, मी नाही. कारण की आपण पहिल्या दिवशी वचन दिलं, मर्या जिये भगवत नाम पर. पहिल्या दिवशी जरी मला वाटत आहे की मी या ठिकाणी आलो, पण मी नाही आलो. या ठिकाणी आदरणीय मंच आला, नाही आला. सर्व सेवक आले, नाही आले. कारण की करता धरता परमेश्वर आहे. कोण काय करेल, कोणता अनुभव सांगेल, कोणाच्या जीवनात कामातील सांगता येत नाही. काल रात्री गारला परिसरात गेलो तुम्ही कार्यक्रमाला, तिकडून सेवकांनी फोन आला दोन तीनदा, साहेब म्हणे तुम्ही या. आणि खरोखरच त्या ठिकाणी सुद्धा अनुभव मिळाले. कारण की आज चर्चा बैठकीला महत्व का बरं ते सांगितलं दुधंकर साहेबांनी, दुधा या परिसरात शिवंकर साहेब, चर्चा बैठकीला महत्व का बरं आहे? कारण की चर्चा बैठकीमध्ये प्रत्येक सेवक म्हणतो भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, वाराणसी आई उपस्थित आहे. सकाळी आपण प्रणाम करतो, फक्त सांगतो की बाबा को प्रणाम.
महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम, आई को प्रणाम फक्त असा म्हणतो. पण या ठिकाणी काय म्हणतो आपण? सर्व सेवक भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. या ठिकाणी सुद्धा हर गावातील सेवक आलो. बाबाचा दौरा जेव्हा होत होता त्या दौऱ्यामध्ये सुद्धा गावोगावचे सेवक त्या ठिकाणी बाबाला भेटण्यासाठी येत होते. त्या प्रकारे सर्व सेवक त्यागी आहे. प्रत्येक सेवकांना ज्ञान आहे, फक्त विषय आहे कुठंतरी जागण्याचा. भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. ज्यावेळेस प्रसंग आला, सीतेला लंकेमध्ये नेलं होतं, त्यावेळेस प्रसंग असा आला की त्या हनुमानजीला माहित नव्हतं की मी तसा क्रॉस कसा करू, कसा मी ह्या समुद्र क्रॉस करू माहित नव्हतं. परंतु त्या ठिकाणी एक जामवंत आले, ते काय म्हणतात, आप उड सकते हो, आप उड सकते हो. त्यावेळेस परमेश्वराला खरोखर जाणीव झाली हनुमानजीला, त्यावेळेस त्याला जाणीव झाली आणि ते उडाले. तसाच या मार्गातील सेवक, प्रत्येक सेवक ज्ञानी आहे. प्रत्येक सेवकाच्या मनामध्ये अशी ताकद आहे, ती फक्त चार्जिंग होते बैठकीमध्ये. या बैठकीमध्ये आपल्याला जे अनुभव मिळतात, आपल्या जीवन जगण्याची शैली मिळते. कारण की आज आपल्याकडे लहान मुलं आहे, आपला परिवार आहे, आपला घर सुधरवायचा आहे. कारण की बघा, माझे कपडे मला पाहायचे आहे, मी कसा घालत आहो. मी जर हे कपडे काढले ना, कचरा पुसला, माझे कपडे खराब होऊ शकतात. स्वतःला सुधरवणं जरुरी आहे. स्वतःला फक्त स्वतः मी सुधरलो, माझ्या बाजूला सुधरणार आहे. स्वतः मी सुधरलो, पूर्ण गाव सुधरणार आहे. स्वतः मी सुधरलो, पूर्ण भारत देश सुधरू शकते. फक्त आपण, फक्त मी, मी कसा सुधरेल असा विचार आपल्याला करणे आहे. कारण या मार्गामध्ये प्रत्येक सेवक म्हणतो नमस्कार नमस्कार. का बरं म्हणतो? बाबा म्हणतात या लहान मुलाच्या शरीरामध्ये आत्मा आहे, ती जर एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या पाया लागते त्या आत्मेचा अनादर होईल. म्हणून काय म्हणते बाबा, कुणी पाया लागायचे नाही, नमस्कार करायचा. पण कधी कधी काय होते, आपण आपल्या घरी आपल्या मुलांना, आपल्या परिवारात लहान मुलं असतात, वडील म्हणते किंवा आई म्हणते, कधी कधी अपशब्द काढतो, कधी कधी बे इकडे म्हणतो. विचार करा, या मार्गामध्ये नमस्कार जर आपण करत आहोत, एक व्यक्ती लहान मुलगा जरी आपल्याला पाया लागू शकत नाही, मग आपण या मार्गात असताना जर कोणाला शिव्या दिली, परमेश्वर नाही सोडणार, नाही सोडणार. मग आपण म्हणतो मला काय झालं माहित नाही, शारीरिक परेशानी, आर्थिक परेशानी, मानसिक त्रास, मी काहीच तर नाही केलं, मी काहीच तर नाही केलं, असा विचार माणूस करत राहतो. पण नाही, या मार्गात आपण आलो, तत्व शब्द नियम, एक शब्द करे घाव, एक शब्द करे दवा, प्रत्येकाला माहित आहे आणि वेळेचं बंधन आहे. म्हणून आजच्या प्रसंगी मी एवढेच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.